मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या पोर्टफोलिओमध्ये जे शेअर आपण घेतलेले आहेत, एक दोन तीन चार जे असतील ते ते शेअर कधीही आपण ऑल टाईम हायवर बाय करायचे नाही असं ठरवलेलं आहे. म्हणून आपण कधीही ऑल टाईम हायवर असलेला कोणताही शेअर बाय करत नाही. तो जेव्हा खाली येतो आणि सपोर्टवर येतो त्याच वेळेस आपण ती बाईंग करत असतो किंवा पंधरा ते वीस टक्के डिस्काउंट जर मिळत असेल आपल्याला तर आपण तो शेअर बाय करत असतो आणि त्याच्यामुळं आपला पोर्टफोलिओ हा जास्त आपल्याला नफा भविष्यामध्ये देऊ शकतो. म्हणून कधीही सपोर्टवर बाईंग करा किंवा डिस्काउंट असेल तरच बाईंग करा. ऑल टाईम हायवर कोणताही शेअर कितीही चांगला असला तर त्याला बाय करू नका. त्यामुळे आपल्याला भविष्यात मिळणारा जो फायदा आहे तो खूप कमी होतो. हे जर लक्षात ठेवलं तर आपण भविष्यामध्ये चांगले पैसे मार्केटमधून मिळवू शकतो व आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतो. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चार कंपन्या बघणार आहोत. चार कंपन्या चांगल्या आहेत, आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहेत. तुम्हीही त्या कंपन्याबद्दल अभ्यास करा आणि नंतर ठरवा काय करायचं. तर त्याच्यामध्ये पहिली कंपनी जी आहे ती आहे मॅनकाइंड फार्मा. फार्मा क्षेत्रातली ही कंपनी दोन हजार एकशे एकोणतीसवर ट्रेड करत आहे. ही कंपनी नवीन लिस्ट झालेली आहे आणि तेव्हापासून जवळपास एका वर्षामध्ये ह्या कंपनीनं पैसा दुप्पट केलेला आहे. पंच्याऐंशी हजार करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी सेहेचाळीस पॉईंट आठ आहे. आर ओ सी सव्वीस पॉईंट एक आहे. आर ओ ई एकवीस आहे. फेस व्हॅल्यू एक, प्रॉफिट ग्रोथ एकोणपन्नास पन्नास पॉईंट सहाची आहे आणि प्रमोटर होल्डिंग जवळपास पंच्याहत्तर टक्के असलेली आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस जर पाहिले तर ई पी एस ह्या कंपनीचे एक दोन तीन चार मागच्या एका वर्षापासून चांगले प्रॉफिट ही कंपनी जनरेट करत आहे. त्यामुळं कंपनी मिडियन पी जो आहे तो इथं मिडियन पी खाली जर पाहिला आपण तर त्रेपन्न पॉईंट नऊ जवळपास चोपन्नचा मिडियन पी आहे आणि कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. म्हणजे कंपनी आपल्याला चांगलं डिस्काउंटमध्ये मिळत आहे. ह्या कंपनीचे जर सेल्स जर पाहिले तर तीन हजार नऊशे अठरा करोडचे सेल्स आपल्याला दोन हजार अठराला पाहायला मिळतात, तर ते आता नऊ हजार दोनशे पासष्टपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट सहाशे चौऱ्याण्णव करोडचं अठराशे तेवीस करोडपर्यंत आलेलं आपण पाहू शकतो. Sales growth, profit growth double digit digit आहे आणि चांगली आहे, इथं बघू शकता. त्यामुळे stock price C A G R आहे आपल्याला इथं जर पाच वर्षाचा प्रॉफिट ग्रोथ एकोणतीस असेल तर आपल्याला stock price C A G R तीस पस्तीसच्या आसपास मिळायलाच पाहिजे. इथं जर प्रॉफिट तीन वर्षाचं वीस टक्के असेल तर पंचवीसच्या आसपास आपल्याला सी ए जी आर मिळायला पाहिजे. चालू वर्षामध्ये पन्नास टक्के आहे तर पन्नास टक्क्याच्या पुढं आपल्याला सी ए जी आर मिळायला मिळायला पाहिजे. तर एकंदरीत काय, तर ही कंपनी आपल्याला पंचवीस ते तीस टक्क्याच्या दरम्यान पैसा बनवून देऊ शकते असं आकड्यावरून दिसत आहे. म्हणजेच आपला पैसा कमीत कमी ही कंपनी दहा वर्षात एका लाखाचे दहा लाख म्हणजे दहा पट पैसा करू शकते दहा वर्षामध्ये. तर त्या दृष्टीनं जर पाहिलं तर दहा पट पैसा हाही खूप होतो आणि ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते.
रिझर्व जर पाहिलं तर नऊ हजार पाचशे चौऱ्याऐंशी करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त नऊ करोडचं असलेला पाहायला मिळतं आहे. चार्ट जर पाहिला तर सपोर्टवर कंपनी आहे. इथं बघू शकता एकदम सपोर्टवर दोन हजार एकशे अठ्ठावीस म्हणजे एकवीसशेचा सपोर्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि वारंवार इथं सपोर्ट तोच घेतला, इथं सपोर्ट घेतला, इथं सपोर्ट तोच आहे, त्या सपोर्टवर कंपनी वर जात आहे आणि इथं लिस्ट झालेली आहे आणि लिस्ट झाली तेव्हापासून कंपनी मस्त एका रेषेमध्ये वर गेलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे आता ह्या सपोर्टवर जर आपण बाईंग केली तर पुन्हा ही कंपनी दोन हजार सहाशेच्या आसपास जाऊ शकते. तिथपर्यंत ती वरची जर आपण रेष ओढली तर त्या तिथपर्यंत जायला तिला काहीही हरकत नाही असं दिसत आहे. तर कंपनी चांगली आहे, फार्मा क्षेत्र आहे आणि मॅनकाइंडचे तुम्ही जर मेडिकलमध्ये पाहिलं तर मॅनकाइंडचे बरेच औषधं हे तुम्हाला पाहायला मिळतात की जे आपल्याला बाहेर चालतेवेळी दिसत आहेत, म्हणजे सर्वसाधारण लोक ते वापरतेवेळी दिसत आहे. तर कंपनी त्या दृष्टीनं पाहिली तर चांगली आहे आणि चांगले प्रॉफिट जनरेट करत आहे. पुढची कंपनी जर पाहिलं तर ही सगळ्याची आवडती कंपनी आहे अदानी पॉवर. अदानीच्या कंपन्या सगळ्यालाच आवडतात कारण ह्या चालतातही तशाच आणि पडतातही तशाच. सातशे एकोणीसवर ही ट्रेड करत आहे. दोन लाख सत्याहत्तर हजार एकशे साठ करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी फक्त तेराचा पाहायला मिळतोय. आर ओ सी बत्तीस आहे, सत्तावन्न पॉईंट एकचा आर ओ ई आहे, दहाचा फेस व्हॅल्यू आहे म्हणजे भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ त्र्याण्णव पॉईंट पाचची आहे आणि एकाहत्तर पॉईंट आठची म्हणजे जवळपास बहात्तर टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. ह्या वरच्या सगळ्या गोष्टी एकदम स्ट्रॉंग आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथंही जर पाहिलं तर आपल्याला ई पी एस जे दोन हजार बावीसपासूनचे ई पी एस एकदम छान वाढलेले आपण इथं बघू शकतो. आणि नेमकं तिथूनच कंपनीचा पी हा मीडियन पीच्या खाली आलेला आहे, तो अजून वर गेलेला नाही. म्हणजे कंपनीनं प्रॉफिट एवढे जनरेट केलेत की एवढा शेअर चालूनही अजून पी मीडियन पीच्या खाली आपल्याला मिळत आहे. सेल्स जर पाहिले तर सहा हजार सहाशे ब्याण्णव करोडचे सेल्स दोन हजार तेराला होते, ते आता पन्नास हजार करोडपर्यंत आपण आलेले बघू शकतो. आणि नेट प्रॉफिट जे सुरुवातीला इथं मायनस होतं ते जवळपास वीसपर्यंत इथं बघू शकता की दोन हजार वीसपर्यंत हे नेट प्रॉफिट इथं मायनसच आहे आणि आता वीस हजारापर्यंत नेट प्रॉफिट झालेलं आहे. म्हणजे दोन हजार एकवीसला बाराशे करोडचं जे प्रॉफिट होतं ते डायरेक्ट वीस करोड वीस हजार करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे हे नेट प्रॉफिट इथं जास्त वाढलेलं आहे, प्रॉफिट जास्त वाढले पण शेअर तेवढा चाललेला नाही. इथं डबल डिजिटमध्ये आपल्याला सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ आहे पाहायला मिळते आणि दहा वर्षाचा सी ए जी आर सत्तावीस टक्के म्हणजे दहा वर्षात या कंपनीनं पैसे दहा पट बनवलेले आहेत. आणि पाच वर्षाचा चौसष्ट टक्के आपल्याला सी ए जी आर कंटिन्यू हा वाढत असलेला पाहायला मिळतोय. तीन वर्षाचा पंच्याऐंशी आणि चालू वर्षामध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी टक्क्याचा सी ए जी आर आहे. आणि इथून पुढेही कंपनी चांगला सी ए जी आर जनरेट करून आपल्याला देऊ शकते.
रिझर्व्ह जर बघितलं तर एकोणचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर चौतीस हजार करोडचं कर्ज आहे. रिझर्व्हपेक्षा कर्ज आपल्याला कमी पाहायला मिळते. पहिल्या सपोर्टवर कंपनी काम करत आहे. सातशेचा पहिला सपोर्ट आहे, सातशे अठरावर सातशे आठ वीसचा जवळपास सपोर्ट आहे आणि कंपनी सातशे अठरावर ट्रेड करत आहे. त्याच्यानंतर खाली जरी आली तर ती कंपनी जवळपास सहाशे पन्नासवर येऊ शकते, जो की हा हा रेजिस्टन्स होता तो सपोर्ट ही घेऊ शकते. त्याच्यानंतर खाली खाली आली कंपनी तर पाचशे सत्तर ऐंशीच्या दरम्यान हा रेजिस्टन्स जो होता तोच इथं सपोर्टचा काम करतोय आणि तो सपोर्ट होऊ शकतो, पण इतक्या खाली येईल असं वाटत नाही. पहिला सपोर्ट हा आहे आणि इथं आपण खरेदी करू शकतो आणि नंतर पुन्हा जर खाली आली तर साडेसहाशेच्या आसपास दुसरा सपोर्ट आहे, तिथं आपण दुसरा हप्ता लावू शकतो. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. त्याच्यानंतर सेलो वर्ल्ड ही पण नवीन लिस्ट झालेली आहे. आठशे ऐंशीवर ही कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर सेलो वर्ल्डचे प्रोडक्ट तुम्हाला माहीत असेल, शैक्षणिक साहित्यापासून प्लास्टिकचे बकेट असतील किंवा असे असे जे घरात ज्या खुर्च्या असतील ह्यासुद्धा आपण सेलोच्या आपण पाहिलेले असतील. मार्केट कॅप अठरा हजार करोडचा आहे. स्टॉकचा पी छप्पनचा आहे, आर ओ सी छत्तीस पॉईंट सहा आहे, आर ओ ई चौवेचाळीस पॉईंट सहा, म्हणजे दोन्हीही हे चांगले आहेत. फेस व्हॅल्यू पाचशे आहे, चोवीसची प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते आणि अठ्ठ्याहत्तरची प्रमोटर होल्डिंग आहे, ती काही दिवसामध्ये आता पंच्याहत्तर केले जाईल. तीन क्वार्टरचे ई पी एस जर पाहिले तर हे दोन क्वार्टर जवळपास सारखे होते, पण आता ह्या क्वार्टरमध्ये चांगले प्रॉफिट वाढलेत. मिडियन पीच्या खाली कंपनीचा पी आलेला आहे. तुम्ही बघू शकता प्रॉफिट वाढल्यामुळे पी खाली आला आणि मिडियन पी जो आहे तो इथं आपल्याला एकोणसाठ पॉईंट तीनचा पाहायला मिळतोय. तो आता मिडियन पी जो आहे त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. त्यामुळं ह्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. सेल्स प्रॉफिट जर पाहिले तर दोन हजार एकवीसपासूनचे आपल्याला इथं सेल्स पाहायला मिळत आहेत. एक हजार एकोणपन्नास करोडचे सेल्स दोन हजारपर्यंत झालेत, म्हणजे दुप्पट झालेत सेल्स. नेट प्रॉफिट एकशे सहासष्ट करोडचं तीनशे छप्पन करोडपर्यंत झालेलं आहे. प्रॉफिट हे सेल्सपेक्षा जास्त वाढलेलं आपण बघू शकतो. इथं sales growth profit growth double digit आहे, चांगली आहे. त्यामुळे इथं आपल्याला सी एच आर ही कंपनी चांगली बनवून देऊ शकते. त्यामुळं विना टेन्शन आपला पैसा इथं दहा पट ही कंपनी दहा वर्षात करू शकते. रिझर्व जर बघितलं तर रिझर्व आहे एक हजार त्रेचाळीस करोडचं आणि कर्ज आहे तीनशे एकाहत्तर करोडचं, म्हणजे कर्ज पण कंपनीवर जास्त नाही. सपोर्टचं जर पाहायचं झालं तर सपोर्ट तुम्ही इथं बघू शकता आठशे तीसच्या आसपास इथं कंपनी सपोर्ट घेऊ शकते, कारण हा रेजिस्टन्स होता तो सपोर्ट घेऊ शकते. आणि कंपनी खाली यायला लागली, आठशे ऐंशीवर ट्रेड करत आहे. आठशे तीस चाळीसच्या आसपास कंपनी आली तर आपण गुंतवणूक करायला चालू करू शकतो.
त्याच्यानंतर खालचा सपोर्ट जर पाहिला तर आपण त्याच्यानंतर खालचा आठशेचा सपोर्ट आपण इथं बघू शकतो. तर ह्या दोन्ही सपोर्टवर तुम्ही ध्यान ठेवू शकता. पुढची कंपनी आहे बर्जर पेंट. बऱ्याच दिवसापासून ही कंपनी चालत नाही, बरेच लोक परेशान असतील, पण आता हिची चालण्याची वेळ आलेली आहे. पाचशे चारवर कंपनी ट्रेड करत आहे. खाली बघू आता अठ्ठावन्न हजार सातशे एकोणऐंशी करोडचं मार्केट कॅप पाहू शकतो. स्टॉकचा पी पन्नासचा आहे, आर ओ सी सत्तावीस पॉईंट सहा, आर ओ ई तेवीस पॉईंट सात, फेस व्हॅल्यू एकची आहे पस्तीस पॉईंट सातची, प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते आणि पूर्ण पंच्याहत्तरची पंच्याहत्तर टक्क्याची प्रमोट होल्डिंग आपल्याला इथं पाहायला मिळते. ई पी एस बघा, ई पी एस हे दोन हजार वीसपासून इथून इथपर्यंत वाढले, पुन्हा एक वर्ष चालली नाही कंपनी, पुन्हा इथं कमी झाले आणि आता कं ई पी एस गेल्या वर्षीपासून वाढत आहेत. म्हणजेच गेल्या वर्षीपासून कंपनी प्रॉफिट जनरेट करत आहे. आणि मेड इन पी जो पंच्याहत्तरचा आहे त्याच्या खाली कंपनी पन्नासच्या जवळपास ट्रेड करत आहे. हा मेड इन पी आहे, मेड इन पीच्या खाली कंपनी मिळत आहे, म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. आणि ह्या कंपनीनं इथं आपल्याला बघू शकतो की कर्ज हे कमी केलेलं आहे, ही एक चांगली गोष्ट आपण याच्यात बघू शकतो. सेल जर पाहिले तर तीन हजार दोनशे सत्तावीस करोडचे सेल्स आहेत मार्च दोन हजार तेराला, ते अकरा हजार एकशे नव्याण्णव म्हणजे जवळपास अकरा हजार दोनशे करोडचे झालेले आहेत. नेट प्रॉफिट दोनशे अठरा करोडचा आहे, ते अकराशे सत्तर करोडपर्यंत आलेलं आहे. मग सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ इथं बघा, सेल्स ग्रोथ आहे ही दहा वर्षाची बारा, नंतर तेरा म्हणजे अठरा, म्हणजे कंटिन्यू वाढत गेलेली आपण इथं बघू शकतो. इथं जर प्रॉफिट ग्रोथ पाहिली तर सतरा, एकोणीस, अठरा म्हणजे वीस टक्क्याच्या आसपास कंपनीनं प्रॉफिट इथं जनरेट केलं आहे. चालू वर्षामध्ये छत्तीस आहे, पण चालू वर्षामध्ये सेल्सही थोडीशी कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. पण ही कंपनी आपल्याला सव्वीस टक्क्याचा सी ए जी आर बनवून देऊ शकते विना टेन्शन. बरं, त्याच्यापेक्षा जास्त बनवून देईल का? हो, कारण सध्या कंपनी मायनसमध्ये आहे, म्हणजे सव्वीस टक्क्यापेक्षाही सी ए जी आर जास्त बनू शकतो जर कंपनी आपण खालच्या लेवलला किंवा डिस्काउंटवर खरेदी करत असू तर. म्हणजे ऑल टाईम हायवर खरेदी करण्याऐवजी जर आपण खाली कंपनी खरेदी केली तर आपले पैसे हे झपाट्यानं वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे इथं जरी कंपनीनं काही दिवसानंतर पंचवीसचा सी ए जी आर बनवत असेल तर आपण खाली खरेदी केलेली असल्यामुळं आपला सी ए जी आर हा तीस पस्तीसच्या आसपास बनू शकतो, हे लक्षात ठेवा. रिझर्व जर पाहिलं तर रिझर्व हे पाच हजार दोनशे बासष्ट करोडचं आहे आणि कर्ज जर पाहिलं तर सातशे त्रेपन्न करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतंय. चार्ट जर पाहिला तर चार्ट चारशे पन्नासच्या थोडंसं खाली सपोर्ट होता चारशे चाळीसचा आपण म्हणू शकतो. इथं बघा हा सपोर्ट होता, सपोर्ट घेऊ घेऊन कंपनी पाचशे चारवर ट्रेड करते, अजूनही जास्त वर गेलेली नाही. जी कंपनी जवळपास सातशे तीसच्या आसपास गेली होती, इथं बघू शकता सातशे पंचवीस तीसच्या आसपास गेलेली कंपनी आज आपल्याला पाचशेवर मिळत आहे. म्हणजे अजूनही ह्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. डिस्काउंटवर कंपनी आहे, सपोर्टपासून जास्त दूर गेलेली नाही. तर ह्या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता.
मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. चारही कंपन्याबद्दल तुम्ही अभ्यास करा. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ह्या कंपन्या नसतील तर घेण्याचा विचार करू शकता. चांगले प्रॉफिट ह्या कंपन्या भविष्यामध्ये बनवून देऊ शकतात. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.